तो तिकडं टाक.
तुला बघायचं होतं ना वही कशी काढते ते किंवा कसं. माझा आता ही अभ्यास शाळेतला. अहो माझं तुम्हाला पहिल्यापासून दाखवते ही आता ही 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 काय ओके ही शंभर पर्यंत ही ही ही
इथं बस इथं. वरती खांद्या खांद्या हा टाक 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 इकडचा
ही का
हे देवांशकडे बघ, देवांशकडे.
टाक.
अगं थांब ना तो की थांब.
नीट टाक
<laughs> कसं उतरलं खाली बसलं बघ की.
टाक टाक. अगं तसं नाही, वरती टाक.
आला वय, आला
हा टाक की.
का ग? ए का ग येड्यागत करताय तुम्ही?
इथं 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 वरती इथं.
आ
ए हरी, अगं मम्मी
काय अभ्यास करत बस ना.
इकडे इकडचा इकडचं.
मम्मी तिकडं घे काय.
किती कालवा आहे बघा. एवढा कालवा कुणाच्यातच नसेल तेवढा आमच्यात कालवा आहे. बघा ना. आणि बघा हे बघा, हे हे इकडं, हे बघा, हे हे इकडं, हे बघा
राहताच
कसं माझे केस ओढतोय. अयो देवांश, देवांश
टाक.
माझ्याकडे बघा कसले फेवरेट माझे पेन्सिल आहे.
इकडचा इकड
बघ कसं हलवतोय मला.
आणि हा काही असं तुम्हाला वाटतंय अजून टक नाही, हे अजून इकडं पण आहे.
इकड इकडं
काही अशा दोन आहेत.
टाक टाक क्या काय टाक इकडचा.
ओके
हो का तुम्हाला दाखवते, हो का तुम्हाला दाखवते की कशी चालते.
थांब थांब. ताय
तुम्हाला वाटेल ना, तुम्हाला वाटते हो काय, हो का ही, हो का हे बघा कशी चालते.
ए ताय, तू मग थांब, कालवा करते ना ग.
आणि बघा माय मामा आमच्या सरांचं अक्षर बघा किती छान आहे, व्हेरी गुड दिलंय. हे आमच्या वर्गातला तिसरीतला तिसरीतल्या मॅडम आहेत बघ की, तिसरीतल्या मॅडम आहेत त्यांच्या त्याच्या मुला त्यांच्या मुलांनी ती शिकवत होता. त्यांनी का नाही ही त्याला त्यांनी गुड दिलं आणि त्याचं नाव आहे अनुज.
आणू शिंकला काटे.
हे देवांश खाली कसा उतरतोय बघ की खाली. <laughs>
तुम्हाला एक दोन म्हणून दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस.
एकोणतीस, तीस, एकेचाळ ना? हा, एकेचाळ.
कुठलं झालं? एकतीस.
एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. आय व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना सबस्क्राईब, शेअर नक्की करा. टाटा, बाय बाय.
कसं म्हणतात का?
ऐ शेअर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असं म्हणायचं.
करा. करा, विसरू नका या
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की बरं का, आमच्या देवांसाठी करा.
आ म ला.